दिशेने जिथे मात्र पाहिलं गेलं तर पहिल्या पर्वाचा शेवट झाला. धावसंख्या पाहिलं गेलं तर 42 आणि 2 धावा पॅनल्टीज च्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळालं. तर त्यानंतर 44 धावा झाल्या, 45 धावांचं लक्ष ठेवण्यात आलं. येणारे 24 चेंडू असतील आणि 45 धावांची आवश्यकता आपल्याला पाहायला मिळेल. महत्वपूर्ण सामना आपण पाहतोय.
मी स्कोर नाही.
CHOPADAI SPORTS MALEWADI विरुद्ध पिंटू दादा 11 करंजोशी, करंजोशी विरुद्ध मालेवाडी अशी मॅच आपल्याला पाहायला मिळते.
बॅटिंग आता कोण करणार? चेस करून करते, चेस करते ना.
CHOPADAI SPORTS MALEWADI या संघाने 44 धावा बनवल्यात, 45 धावांचं लक्ष ठेवण्यात आलंय. आता करंजोशी 11 हा संघ कशा पद्धतीने चेस करताना पाहायला मिळेल, कारण की पॉवर प्लेचं महत्वाचं षटक आपण सध्याच्या स्थितीला पाहतोय. ओमकार आणि आनंदा हा महत्वाचा खेळाडू या खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळेल. तर येणाऱ्या काळामध्ये आपण पाहतोय महत्वपूर्ण ही मॅच सध्याच्या घडीला आपण पाहणार आहोत. या मॅच मध्ये कशा पद्धतीने ही धावसंख्या ही स्कोर लाईन बनवली जाईल, कारण की 24 चेंडू 45 धावा 11.25चा रिक्वायर्ड रन रेट आणि सध्याच्या घडीला पाहायला गेलं तर 3 चौकार 2 षटकार. कशा पद्धतीने पॉवर प्लेचं महत्वाचं षटक, षटक क्रमांक 1 मिस्टर सूरज बॉलिंग ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळतो. जगदंब चषक 2024चं तिसरं पर्व आणि तिसऱ्या पर्वातील महत्वाचा दिवस, सुरुवात आणि शेवट करणारा दिवस म्हणजे रविवारचा दिवस. एक दिवसीय ही स्पर्धा आणि एक दिवसीय स्पर्धेमध्ये पाहिलं गेलं तर कशा पद्धतीने 16 संघ एकमेकांच्या विरोधात लढताना पाहायला मिळतील आणि कोणते दोन संघ असेल दोन गटातून, जे मात्र अ गटातून कोणता संघ असेल आणि ब गटातून कोणता संघ असेल जो मात्र फायनलचा 15 क्रमांकाचा सामना खेळेल. यावेळेस मात्र पहा पहिल्या चेंडूवरती कॅच पकडली जाते. पाहिलं गेलं तर सुरुवात होण्या अगोदर शेवट होताना पाहायला मिळतोय. पहिल्या क्रमांकाचा महत्वाचा फटका खेळण्यामध्ये फटका लागताना पाहायला मिळतोय. महत्वाच्या फलंदाजाला परतीचा प्रवास करावा लागतोय. यावेळेस फलंदाज होईल बाद. ओमकारचा खेळ मात्र संपुष्टात येतो. सध्याच्या स्थितीला पाहिलं गेलं तर पहिली विकेट पहिल्या बॉलवरती पडते. निर्णय आता मात्र संघाने घेतला. नवीन महत्वाचा खेळाडू रोहन पाटील आपल्याला पाहायला मिळेल. नवीन खेळाडू जो मात्र या खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळेल. ज्या पद्धतीने पाहिलं गेलं तर खेळाडू या खेळपट्टीवरती खेळ करताना पाहायला मिळेल. Backward point, backward square leg region मध्ये क्षेत्ररक्षक पाहायला मिळतो. थोडासा बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन अलीकडच्या बाजूला आहे, जिथे मात्र कव्हर मिड विकेट आपल्याला क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. मिड ऑफ मिड ऑन मध्ये क्षेत्ररक्षक आहे. सध्याच्या स्थितीला पाहायला गेलं तर पूर्णपणे यावेळी चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळते. पूर्णपणे फलंदाजाला शांत ठेवला जातोय. या मॅच मध्ये शांतता भंग केली जाते. बॅटर पुन्हा एकदा परतीचा प्रवास करतोय. यावेळेस मात्र ओमकार पहिल्या क्रमांकाचा फलंदाज आणि त्यानंतर रोहन द्वितीय क्रमांकाचा फलंदाज बाद होताना पाहायला मिळेल. पूर्णपणे संपूर्ण जबाबदारी घेतली या खेळपट्टीवरती आणि त्यानंतर मात्र गोलंदाजाने आपलं काम पूर्णपणे केलं. यालाच म्हणतात परतीचा प्रवास करताना पाहायला मिळतोय. आणि महत्वाची मॅच आणि महत्वाच्या मॅच मध्ये गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. सूरजने पूर्णपणे आपल्या मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण केलंय. या मॅचच्या सध्याच्या स्थितीला दोन महत्वपूर्ण गडी बाद झालेत. तिसरा गडी बाद करण्यामध्ये यश मिळवेल का? कारण की अजून देखील 3 चेंडू बाकी आहेत. संतोष, नवीन बॅटर संतोष आलाय. संतोष शांत करेल गोलंदाजाला की गोलंदाज शांत करेल संतोषला? यावेळेस देखील मोठा स्ट्रोक खेळाय. सागर आहे चेंडूच्या खाली आणि यावेळेस असं वाटलं होतं की ही कॅच पकडली जाईल, परंतु पहिला मोठा फटका संतोषने शांत केले पहिल्या चेंडूवरती. येतोय षटकार, वैयक्तिक चेंडू जातोय बाहेर. 6 धावा येतील आणि 6 धावांनी समीकरण बदललंय. 3 चेंडूपर्यंत शांतता होती, परंतु त्यानंतर मात्र आग लावली जाते या खेळपट्टीला, जिथे मात्र पहिला मोठा फटका येतोय षटकार. यावेळी देखील पूर्णपणे डीप पॉइंट आणि एक्स्ट्रा कव्हर रिजनच्या मधून चेंडूला पाठवलंय सीमारेषेच्या बाहेर. यावेळेस मात्र पाहायला गेलं तर या 4 धावा त्यांना पाहायला मिळत आहेत. क्लासिकल स्ट्रोक, कलात्मक खेळ यावेळी पाहायला मिळते. महत्वपूर्ण चेंडूवरती येतोय चौकार. 5 चेंडूंचा खेळ संपुष्टात, धावसंख्या 10 आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर पूर्णपणे मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण झालाय.
बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅकफुटला जाईल. धावसंख्या 0 पाहायला मिळते या चेंडूवरती, जिथे मात्र धावसंख्या पहिल्या षटकाचा शेवट एक षटकार एक चौकाराच्या मदतीने संतोष खेळतो 3 चेंडूंवरती 10 धावांवरती आणि ओमकार आणि रोहन शून्यावरती बाद होताना पाहायला मिळाले. मात्र पाहायला गेलं तर दुसरं षटक कोण घेऊन येईल हे देखील पाहणं महत्वाचं आहे, कारण की पहिल्या 3 चेंडूवरती 2 विकेट प्राप्त केले होते, त्यानंतरच्या 3 चेंडूवरती 2 मोठे स्ट्रोक येताना पाहायला मिळाले. यालाच cricket म्हणतात. पुनरागमन, कमबॅक पाहायला मिळते. बॉलिंग ट्रॅकवरती राजू. जगदंब चषक 2024 पर्व क्रमांक 3 ANP live quality आणि क्लॅरिटीसाठी ओळखला जाणारा नवी मुंबई tennis cricket विश्वातील एक दर्जेदार यूट्यूब वाहिनी आपण पाहतोय आणि त्यांच्याच माध्यमातून कोतोली वारणा शिवराजे स्पोर्ट्स कोतोली वारणा आयोजित जगदंब चषक 2024. यावेळेस मात्र क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे, सागर फेकी करेल. एकच धाव कंप्लीट केली जाते, पूर्णपणे प्रॉपर थ्रो आपल्याला यष्टीरक्षकाकडे पाहायला मिळते आणि धावसंख्येत बदल मात्र होताना पाहायला मिळेल. धावसंख्या 11. राजूची गोलंदाजी या मॅच मध्ये खूप महत्वपूर्ण असेल. कशा पद्धतीने मॅचला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न असेल, कारण की पाहिलं गेलं तर 45 धावांची आवश्यकता असताना पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या 10 आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर सागर 2 चेंडूवरती 2 चेंडू अडवण्यात आले आणि त्यानंतर 2 चेंडूवरती 2 सिंगल्स येताना पाहायला मिळाले. धावसंख्येत बदल होताना पाहायला मिळेल. यावेळेस पहा proper middle of the bat connect होत आहे. डीप मिड विकेट रिजनच्या वरून चेंडूला पाठवलं जात आहे सीमारेषेच्या बाहेर. हा षटकार स्टेटमेंट जमून जातो. अजून शांत नाही, कारण की आनंद पाहायला गेलं तर आतापर्यंत शांत होता, परंतु आता मात्र शांतता भंग केली जाते. षटकार आलाय आणि त्यानंतर मात्र पाहायला गेलं तर येणारा काळ सांगून जाईल ही मॅच कुठेपर्यंत जाईल. 18 या आकड्यावरती जाऊन पोहोचते धावसंख्या. 45 धावांचं लक्ष आहे, 18 धावा झालीत, अजून देखील 27 धावांची आवश्यकता आहे.
मुंबई पोलीसमध्ये आहे तो. नाव काय?
Magdum.
Yes, Mumbai police open tennis cricket चा अनुभव देखील आहे या खेळाडूला. चेंडूला सोडून दिला जातोय. व्हाईट बॉलची अपेक्षा पूर्ण केली जाते फलंदाजाची. चेंडू पडल्यानंतर थोडासा बाहेर जातोय, ट्रॅम्प लाईनच्या बाहेरचा चेंडू आणि यावेळेस पाहिलं गेलं तर अतिरिक्त धाव पराभवाचं मुख्य कारण ठरताना पाहायला मिळते, कारण की एक एक अतिरिक्त धाव येणाऱ्या काळामध्ये पराभवाचं मुख्य कारण ठरू शकते. क्रुशल मोमेंटमध्ये मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण होऊ शकतो. यावेळेस मात्र बेटर सेफ दॅन सॉरी. फलंदाज मोठा फटका खेळण्यासाठी नक्कीच जाणार नाही आणि नक्कीच त्याचमुळे यावेळेस धावसंख्या स्थिरावताना पाहायला मिळेल. यावेळेस रिव्हर्सचा अटेम्प्ट केला जातो, रिव्हर्स स्कूप. यावेळेस एक धाव घेतली जाते, जिथे मात्र बाईच्या स्वरूपातील एक धाव धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. स्कोरबोर्ड 20 या आकड्यावरती. बॅटिंग चांगली करणं गरजेचं आहे. शेवटचा बॉल दुसऱ्या षटकातील धावसंख्या 20 झाले, 25ची गरज अजून देखील आहे. मॅच बॉल आलाय, चला. येस, पुन्हा एकदा चेंडूला सोडून दिलं जातंय. धावसंख्या 21 या आकड्यावरती जाऊन पोहोचेल. अतिरिक्त धावा पराभवाचं मुख्य कारण ठरताना पाहायला मिळतात. विजय आणि पराजय या अंतरामध्ये एक अतिरिक्त धाव खूप महत्त्वपूर्ण ठरते आणि तीच ती धाव खर्च करतो की काय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. यावेळेस बाट आणि बॉलचा संपर्क होत नाही. पाहिलं गेलं तर बॅट आणि बॉलचा संपर्क काही खास होत नाही आणि धडपड करताना पाहायला मिळते फलंदाज आनंद मगदुम या खेळाडूची, कारण की एक एक धाव महत्वाची आहे. दोन अतिरिक्त धावा जरूर आल्या, परंतु जेव्हा जेव्हा अवांतर धाव संख्या येताना पाहायला मिळाली तेव्हा तेव्हा निर्धाव चेंडू येताना पाहायला मिळाला आणि धावसंख्या 21 या आकड्यावरती स्थिरावली जाते. पहिल्या षटकामध्ये आला 10 धावा, दुसऱ्या षटकामध्ये येताना पाहायला मिळाल्या 11 धावा. दोन षटकांचा शेवट, 21 ही धावसंख्या, 2 गडी बाद हे समीकरण. आणि येणाऱ्या काळामध्ये पाहिलं गेलं तर 12 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता आपल्याला पाहायला मिळते.
चला स्पीडअप करायचं विनंती असेल, स्पीडअप करा. बॉलिंग ट्रॅकवरती मिस्टर कुणाल, या कुणालच्या बॅटमधून पाहिलं गेलं तर एक चौकार आला होता बॅटिंग करत असताना. तो मात्र पाहिलं गेलं तर या खेळपट्टीवरती खेळतो. यावेळेस थोडंसं पाहिलं गेलं तर जास्त फिरताना पाहायला मिळाला आणि त्यामुळेच पूर्णपणे शॉट सिलेक्शन करत असताना थोडासा वेळ घेतला आणि त्यामुळेच गोशांकी क्षेत्रात जाऊन पोहोचतो चेंडू, जिथे मात्र एक धाव आहे. एका धावेने धावसंख्येत बदल होईल, धावसंख्या जाऊन पोहोचेल 22 या आकड्यावरती. कुणालची गोलंदाजी महत्वाची आहे, मॅच टर्निंग पॉईंट ठरू शकतो. खेळ इथून बदलताना पाहायला मिळेल, गेम चेंजर ट्विस्ट निर्माण होताना पाहायला मिळेल, कारण की 12-24चं समीकरण 11-23 पर्यंत पोहोचलं या मॅच मध्ये. यावेळेस हा फटका महत्वाचा होता, काव कॉर्नर रिजन मध्ये चेंडूला पाठवलंय, या खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळतोय षटकार. षटकार आलाय, आत्मविश्वास वाढलाय. आतापर्यंत संतोषने या मॅच मध्ये पाहायला गेलं तर एक हाती लढा दिलाय, परंतु एक हाती विजय मिळवण्यासाठी अशाच पद्धतीची खेळी करावी लागेल. आतापर्यंत धावसंख्या 28, 17ची गरज आहे. कमबॅक डिलिव्हरी, एक सिंगल येईल. धावसंख्येत बदल, धावसंख्या 29, 16ची गरज. 4 चौकार 3 षटकार या मॅच मध्ये आणि 9 चेंडू 16 धावांची आवश्यकता असताना कशा पद्धतीने मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण होताना पाहायला मिळेल हे देखील पाहणं गरजेचं आहे. मिस्टर मिश्रोक चेंडू खाली क्षेत्ररक्षक कॅच पकडली जाते. महत्वाचा
नाही काय टाइमपास करून ठेवतो.
वैयक्तिक 19 धावांची खेळी करून 2 षटकार 1 चौकार यांच्या मदतीने खेळाडू आनंदा बाहेर. आता मात्र संतोष बाहेर आलाय, आनंद कशा पद्धतीने बॅटिंग करेल हे देखील पाहणं महत्वपूर्ण आहे. आणि त्यानंतर नवीन बॅटर
सचिन पाटील. नाव काय? सचिन पाटील.
सचिन पाटील आपल्याला येताना पाहायला मिळते, नवीन खेळाडू.
चला स्पीडअप करायचं. आजच्या दिवसामध्ये अजून देखील खूप सामने खेळवायचे आहेत आयोजकांना. यावेळेस आडव्या बॅटने खेळायचे, चेंडू खाली सागर आहे. वन बाउंड चेंडूची वाट पाहिली गेली, वाट लागली जाते, कारण की जिथे मात्र कॅच वरती जाणं महत्वपूर्ण होतं तिथे मात्र एक टप्पा वाट पाहिली आणि एक टप्पा वाट पाहता पाहता वन बाउंड चेंडू जातोय 4 धावांनी. या खेळपट्टीला आग लावली जाईल, कारण की पहिल्याच बॉलवरती जशी विकेट पडली तसा मात्र सचिनच्या बॅटमधून चौकार येतोय. धावसंख्येत होईल बदल, 33 या आकड्यावरती धावसंख्या जाऊन पोहोचेल. आता मात्र फक्त 12 धावांची आवश्यकता.
7-12.
7 चेंडू 12, 7-12चं समीकरण यावेळेस मात्र 6-12चं समीकरण पाहायला मिळेल. 12 चेंडू 24चं समीकरण 6-12 पर्यंत येऊन पोहोचलंय. प्रत्येक षटकामध्ये 12ची आवश्यकता होती आणि ती आवश्यकता पूर्ण झाल्यानंतर 7-12चं समीकरण. महत्वाचा खेळाडू बाद होतो. सचिनने चांगला खेळ जरूर केला होता पहिल्या बॉलवरती, परंतु त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती लॉंग ऑफ रिजन मध्ये परतीचा प्रवास करावा लागेल, कारण की विकेट प्राप्त होते महत्वपूर्ण आणि नवीन खेळाडू येईल. आनंद आपल्या संघाला आनंद देऊ शकतो का? 6-12चं समीकरण या खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळते आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण जबाबदारी घेऊन खेळावं लागेल. प्रत्येक चेंडूवरती 2 धावा महत्वपूर्ण आहेत. प्रत्येक चेंडूवरती 200चा स्ट्राईक रेट महत्वाचा आहे. 6-12चं समीकरण, 3 चौकार 2 षटकार येतील का हे देखील महत्वपूर्ण आहे, पाहणं गरजेचं आहे. 6-12चं समीकरण, पहिली डिक्लेअर झोन मध्ये धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. 5 चेंडू 11ची आवश्यकता, कशा पद्धतीने मॅच पुढे जाईल हे देखील पाहणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये पहा ही मॅच आपण पाहतोय. 5-11चं समीकरण आपण पाहायला मिळेल येणाऱ्या काळामध्ये. यावेळेस पहा चेंडूला पाठवलं जाईल सीमारेषे बाहेर. यावेळेस मात्र पूर्णपणे चेंडूवरती आला, चेंडूला रीड केलं आणि आपल्या संघाला लीड करण्याचा प्रयत्न होतोय. शुभम पाटील स्ट्रायकिंग एंडला पाहतोय आपण आणि आनंदा या खेळपट्टीवरती पाहायला गेलं तर षटकार येतोय.
हे राहू दे.
आता मात्र 4 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता. आतापर्यंत जे झालं हे महत्वाचं नाही, परंतु बबलू इथून पुढे कशा पद्धतीची गोलंदाजी करेल, कशा पद्धतीचं व्हेरिएशन करेल, कशा पद्धतीचं प्रॉपर कंट्रोल, स्वतःवरती नियंत्रण ठेवेल हे महत्वाचं आहे. परंतु पहा, बॅक टू बॅक 6, आनंदाने आपल्या संघाचा आनंद पुन्हा घेऊन आलाय. यावेळेस मात्र अनस्टॉपेबल आनंदा या खेळपट्टीवरती 2 षटकार बॅक टू बॅक आणि 20 धावा वैयक्तिक खेळतोय. 45 धावांमध्ये पाहिलं गेलं तर विजयाचं समीकरण जोडण्यामध्ये 20 धावा वैयक्तिक ठोकल्या आणि त्यानंतर मात्र आपल्या संघाला 3 चेंडू राखून पाहिलं गेलं तर पूर्णपणे 6 विकेट्सने विजेता होताना पाहायला मिळतोय हा महत्वाचा सामना. तर पुढील होणारी मॅच,
अमिनी आणि
येस, या मॅचचा man of the match mister Anand यायचं. 3 षटकार, 2 सिंगल्स, वैयक्तिक 20 धावा आणि 2 विकेट्स देखील घेतलेत.